देवशयनी एकादशी.
एकादशी.
दादा छान दिसतोय.
हम्म. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आषाढी एकादशीच्या सर्व विठ्ठल भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा. आजची सकाळ आहे स्वच्छता, घाई गडबडीची. तर आंघोळ देवपूजा माझी झालेली आहे आणि आता एकादशी दुप्पट खाशी म्हणून मुलांना आधी पहिल्यांदा साबुदाण्याची खिचडी फराळ देणार आहे आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत दर्शनाला. तर चला आता लगबग आहे. हा व्लॉग मिनी व्लॉग असणार आहे, नक्की शेवटपर्यंत पहा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करा. साबुदाणा मी कालच भिजवून ठेवला होता, मस्त मऊ असा फुललेला आहे. इथे बारीक असे बटाट्याचे काप करून ठेवले आहेत, मिरच्या आहेत कट करून ठेवलेल्या, जिरे घेतलेले आहेत, त्यानंतर शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत थोडे थंड होण्यासाठी. उपासाचे मीठ थोडे काढूनच ठेवलेले आहे. त्यानंतर इथे साजूक तूप घालणार आहे आणि चवीपुरती साखर नंतर घेते. हा पसरट पॅन गरम करत ठेवलेला होता, आता तूप घालते मी यामध्ये. तूप विरघळले की लगेचच यामध्ये जिरे जिरे चांगले फुलले आहेत आता आणि लगेचच मी यामध्ये मिरच्या आणि बारीक चिरलेला बटाटा घातला. मिरच्या आणि बटाटा चांगलं खमंग परतून घेतले. त्यानंतर यामध्ये साबुदाणा घातला, चवीपुरते सैंधव मीठ घातले, थोडेसे परतून साबुदाण्याला वाफ येऊ दिली चांगली आणि त्यानंतर मोठे पाच चमचे यामध्ये कूट टाकले शेंगदाण्याचे. तर कूट जास्त बारीक करून घेत नाही मी.
शांत बस, परत.
तर आज काय?
आज आज आषाढी एकादशी आहे.
हम्म आषाढी एकादशीलाच काय म्हणतात?
हा
देव
देवशयनी एकादशी.
देवशयनी एकादशी.
दादा छान दिसतोय.
हम्म आणि तुम्ही आणि तुम्ही आणि आता तुम्ही कशासाठी बसलाय?
तू पण छान दिसतेस. फळ फराळ,
फराळासाठी ना? काय खाणार फराळामध्ये?
साबुदाण्याची खिचडी.
हम्म हा देते.
साबुदाण्याची खिचडी.
हा
लवकर दे, मला भूक भूक लागली आहे.
हा हा आधी रे आधी रेवाला देते.
दे दे लवकर, बहुत भूख लग रही है. साला ही चम्मच खाई जाऊंगा, साला खाओ जाऊंगा मैं.
हम्म हा खाऊन टेस्ट करून दाखवा लवकर लवकर.
खा.
आता दादाला. हम्म कच्ची आहे मिरची, बघून खा. नाही मिरची नाही लागली आहे तुला. देते पाणी देते. हम्म दे दे देते देते. थोडीशी खा अजून. बटाटा खा, बटाटा मन तिखट नाही लागणार. बटाटा खा. हा बटाटा खा. तिखट नाहीच केली माऊ, साखर घातली ना मी. हम्म चल.
मस्त. या तुम्ही पण या फळात करायला.
पटापट खायचं, असं नाही स्लो स्लो खायचं.
व्हिडिओला बोल रे वा, व्हिडिओला लाईक
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
Pandurang Hari Vasudev Hari.
Pandurang Hari Vasudev Hari.